सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रमा ही रस्त्याने जात असते. रमा रस्त्याने जात असताना रमाने आता तिच्या मंगळसूत्राला हात लावलेला असतो आणि विचार करते की आता हे मंगळसूत्र फक्त माझं मंगळसूत्रच नाही तर ते माझं सर्वस्व आहे. पण मी तरी आता काय करू, आज जे काही झालं ना त्यामुळे त्याची मुस- नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. रमा म्हणते की सॉरी, मी तुम्हाला न विचारता हे मंगळसूत्र आता गहाण ठेवायला निघालीत. आणि आता इकडे अक्षय आता रमाला शोधत असतो आणि विचार करतो की ही रमा भावनेच्या भरात कुठे गेली असेल आणि भावनेच्या भरात हिने काहीतरी टोकाचे पाऊल उचलले नाही म्हणजे बरं होईल, असे म्हणत आता अक्षय रमाला शोधत असतो. तर आता इकडे रमा ही तिचे मंगळसूत्र गहाण ठेवून आता पुन्हा घरी येते आणि तेवढ्यात भूषण हा अरे बंट्या भाई कुठेही तू असे म्हणत तिथे येतो आणि रमाला बघताच म्हणतो की वहिनी बंट्या भाऊ कुठे? तर रमा म्हणते की अशा नावाचा कोणी माणूस इथे नाही राहत. तेव्हा भूषण हसू लागतो आणि म्हणतो की अक्षय भाईला मी बंट्या म्हणतोय प्रेमाने. तर लगेचच भूषण म्हणतो की मी बंट्याचा म्हणजे अक्षयभाईचा मित्र बरं का. तर रमा म्हणते हो, तुमच्याबद्दल त्यांनी सांगितलं होतं भूषण दादा. तर भूषण म्हणतो की पण वहिनी हा बंट्या गेला तरी कुठे? तर रमा म्हणते की हा बंट्या कुठे गेला तेच काही कळत नाही. तर इकडे भूषण म्हणतो की मग त्याला फोन करायचा ना. तर रमा म्हणते फोन नाही ना माझ्याकडे. तेव्हा भूषण लगेच त्याचा मोबाईल काढून अक्षयचा फोन लावायला सांगतो. रमा फोन लावते पण तो बंद असल्याचे कळते. भूषण म्हणतो पुन्हा लावा वहिनी. तर आता लगेच रमाने दुसरा फोन लावताच तो सुद्धा लागत नसतो. तर भूषण म्हणतो की जाऊ द्या, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी अक्षय भाईला म्हणजे बंट्याला शोधून आणील. भूषण जाऊ लागताच रमा म्हणते की ऐका ना, मला अजून एक फोन करायचा होता. तर भूषण म्हणतो की हा घ्या ना मोबाईल. तर आता इकडे अक्षय हा रमाला शोधून शोधून एका ठिकाणी बसतो. तर तेवढ्यात ॲटोमधून आनंद हा पंकजला तेथून घेऊन येतो आणि अक्षयला बघताच मोठ्याने हाक मारत आनंद हा अक्षयला प्रेमाने मिठी मारतो. अक्षय म्हणतो की दादा तू इथे कसा पण? तर आनंद म्हणतो की अरे त्या दिवशी तुम्ही म्हाताऱ्याच्या वेशात आला होता ना, त्याच दिवशी मी आणि जान्हवीने तुम्हाला ओळखलं होतं आणि तुमचा पाठलाग केला होता. आनंद म्हणतो की ॲक्च्युली पंकज काकांनी सुद्धा खूप टेन्शन घेतलं आणि रमाच्या आईला सुद्धा खूप टेन्शन आलं होतं. तर आता इकडे अक्षय म्हणतो की आम्ही जिथे राहतो ना तिथे खूप सुखी आहेत, तुम्ही कशाला टेन्शन घेता? तर पंकज म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, त्या माणसांसोबत जशी त्यांची माणसे आहेत ना तशी तुमच्याजवळसुद्धा तुमची माणसे आहेत. पंकज म्हणतो की जरी मी तुमच्यासाठी पैशाची मदत नाही करू शकलो तरी बाकी सर्व काही मी तुमच्यासाठी करू शकतो. इकडे आता रमाने ही माऊली आणि त्याच्या बायकोला बोलावलेले असतात. ते येताच माऊली म्हणतो की मुली कशाला बोलावलं आम्हाला? तेव्हा त्याची बायको म्हणते कशाला बोलावलं असेल, अजून या पोरीला दुसरी मदत पाहिजे असेल. तर रमा म्हणते तसं नाही हो. तर माऊलीची बायको म्हणते की मग कशी?
माऊलीची बायको म्हणते की आमची एवढी वडापावची गाडी जाळून तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं भागलं नाही का, अजून आली मदत मागायला. माऊली म्हणतो की अगोदर तुझं थोबाड बंद कर. माऊली त्याच्या बायकोला म्हणतो की मला बोलू दे आणि तू गप्प राहा. आणि रमाला म्हणतो की माऊली ही जरा जास्तच बोलली, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. तर रमा म्हणते की त्याचं तसं काही नाही आहे, साहजिकच आहे, कुणालाही राग येणारच. तर रमा लगेचच तिच्या पिशवीतून त्या गाडीसाठी मंगळसूत्र गहाण ठेवलेले असते आणि त्याचे पैसे आता माऊलीला देऊ लागते. तेव्हा माऊली म्हणतो की हे कशापायी? तर रमा म्हणते की तुमची नुकसान भरपाई. माऊली म्हणतो की हे पैसे कुठून आले? तर रमा म्हणते काहीतरी गहाण ठेवलंय. आणि रमाच्या डोक्यात विचार येऊन लगेच रमा म्हणते की सॉरी, मी तुम्हाला काहीही न विचारता हे माझं मंगळसूत्र गहाण ठेवलंय. तर रमा म्हणते की प्लीज माऊली, आमच्यामुळे अगोदरच तुमचं खूप नुकसान झालं, तुम्ही आम्हाला एवढी मदत केली तेव्हा प्लीज हे घ्या. तर माऊलीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं आणि कसे बसे माऊली तो पैसे घेतो. तर आता इकडे अक्षयने आनंदला सगळं हकीकत सांगितलेली असते. शशिकांत येऊन त्याने कशी गाडी जाळली, तो रेवासोबत कसा आला आणि काय काय बोलला हे सर्व अक्षय आता आनंदला सांगतो. तर आनंद म्हणतो की कोणत्या मातीचा जन्मला हा शशिकांत मुकादम, आणि रेवासोबत घरी येऊन काय सांगितलं माहिती आहे का ते? एक जण म्हणतो की आम्ही ऑफिसमधून आलोय, तर रेवा म्हणते की आम्ही कॅफेमधून आलोय म्हणून. आनंद म्हणतो की कोण आहे हा शशिकांत मुकादम, बाप आहे का साप आहे? आणि अगदी कळस करून ठेवलाय कहरपणाचा यांनी. स्वतःच्या मुलाबद्दल कुणी कसं असं कधी वागेल का? आणि मला अगोदर वाटायचं की तू त्यांच्याशी असं का वागतोय, पण आत्ता मला ते सर्व समजलं. पंकज म्हणतो की त्या शशिकांत मुकादमाला जर धडा शिकवायचा असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर आनंद म्हणतो की अक्षय, तू त्या शशिकांत मुकादमाला चॅलेंज करून ना खूप चांगलं केलंस. आनंद म्हणतो की आता त्याला त्याची लायकी दाखवायची आणि धडा शिकवायची वेळ आली आहे अक्षय. तर आता अक्षय म्हणतो की माझं यापुढे एकच टार्गेट आणि त्या शशिकांत मुकादमाला बर्बाद करणार मी. इकडे आता आई आजी आणि शशिकांत हे बसलेले असतात. शशिकांत एका क्लायंटला फोन करतो आणि म्हणतो की अरे खूप नुकसान झालंय माझं. तर तेवढ्यात रेवा तिथे येत म्हणते की बाबा. तर शशिकांत आता रेवाला खुणावत गप्प बसायला सांगतो. तर रेवा म्हणते की बाबा मला बोलायचं आहे पण तुमच्याशी. तर आई आजी म्हणते की अगं काय मुलगी हे, गप्प बस ना जरा, फोन चालू आहे. तर रेवा रडतच म्हणते की बाबा तुम्ही माझं का ऐकणार नाही आणि आता अक्षय कसा येणार परत, तुम्ही तर त्याची गाडी जाळली ना, मी अक्षयशिवाय राहू नाही शकत. तर रेवा म्हणते की मला माहिती नाही, मला आत्ताच्या आत्ता तुम्ही त्याला घरामध्ये घेऊन या, नाही तर तुम्हाला माहिती नाही मी काय करेन. तर भोट करत राग येऊन शशिकांत म्हणतो काय करशील रेवा, तुला एक सांगतो, तू जर ही अशी वागली ना तर मी तुला सुद्धा घराबाहेर काढील. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो. तर रेवा म्हणते की हो काढा मला घराबाहेर आणि या तुमच्या त्या दोन वेण्याला घेऊन, तर जाईल मी या घरातून. तेव्हा आई आजी म्हणते की रेवा नाटकं करू नकोस. आई आजी म्हणते की रेवा या घरात तू त्याच्यामुळे आहेस तेव्हा त्याचं ऐकून घे आणि समजून घे.
आई आजी म्हणते की त्याचा मुलगा आणि माझा नातू निघून गेलाय तरीही आम्ही तुझ्यासोबत आहोत आणि तरीही तू अशी वागणार आहेस का? रेवा म्हणते सॉरी आई आजी. आई आजी म्हणते सॉरी मला नाही तर शशिकांतला म्हण आणि गप गुमान या घरात राहा. तर आता इकडे भूषण हा अक्षयला कॉल करतो आणि म्हणतो की अरे बंट्या कुठे तू, घरी वहिनी तुझी वाट बघते. तर लगेचच अक्षय म्हणतो की अरे मी तुला तिला इकडे शोधतोय आणि ती घरी आली, तर विचार बरं तिला कुठे गेली होती. तर लगेच भूषण म्हणतो की अरे तुमचं तुम्ही निस्तारा रे, पण खरंच मी तुला एक सांगू का बंट्या, तुला खरंच एकदम गुणाची बायको भे भेटली. अरे त्या वडापावची गाडी जळाली ना तर वहिनीने तिचं मंगळसूत्र विकून त्या वडापाववाल्याला पैसे दिले. तर ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसतो. तर लगेच भूषण म्हणतो की बंट्या भावा लवकर तू ये. तर अक्षय म्हणतो हो आलोच. तर आता इकडे भूषण आणि रामा दोघेही अक्षयची वाट बघत असतात. पळतच अक्षय तिथे येतो आणि रमाला विचारतो कुठे गेली होतीस? रमा म्हणते की हेच मी तुम्हाला विचारते, तुम्ही कुठे गेला होतात? अक्षय म्हणतो की अगं मला कधी कसं कळणार, तू माझ्या अगोदर निघाली होतीस मला न विचारता आणि मग मीही तुला शोधायला गेलो. रामा म्हणते की अहो आम्ही तुम्हाला फोन सुद्धा केला पण तुमचा मोबाईल बंद होता, त्यात काय माझी चूक का? अक्षय म्हणतो की अगं रामा तू डायरेक्ट न विचारता अशी निघून गेलीस तर माझ्या आजूबाजूला जर तू नसली तर मला टेन्शन येतं, तू असं का वागतेस? तर तेवढ्यात पंकज आणि आनंद तिथे येतो. तेव्हा लगेच खुश होऊन रमा म्हणते की पंकज काका आणि आनंद दादा तुम्ही इथे? तर आनंद म्हणतो हो. तर लगेचच अक्षय म्हणतो की त्या अगोदर रमा मला एक सांग, तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? तेव्हा रमाला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो की तुझं मंगळसूत्र तू गहाण का टाकलंस? तर रमा म्हणते की माऊली दादांचे पैसे द्यायचे होते ना. तर अक्षय म्हणतो की मग मी दिले असते ना पैसे, त्यासाठी मंगळसूत्र गहाण टाकायची काही गरज नव्हती, कारण ते रमा अक्षयचं मंगळसूत्र होतं, मला हे आवडलं नाही. तर रमा म्हणते ठीक आहे ना, जाऊ द्या आता. तर लगेच रमा अक्षयचा हात धरत म्हणते की जाऊ द्या ना, आपण सोडून आणू, पण तुम्हाला हे कोणी सांगितलं? की लगेच भूषण हा कावरा बावरा होतो आणि खाली मान घालतो. तर भूषणच्या खांद्यावर हात ठेवत अक्षय म्हणतो आहे कोणीतरी माझं मला सांगणारं. तर कानाला हात लावून भूषण म्हणतो की सॉरी वहिनी, पण मला वाईट वाटलं ना म्हणून मी सांगितलं बांट्याला. तर लगेच भूषण म्हणतो की वहिनी पण तुम्ही आमच्या बांट्यावरती रागवू नका. तर हसतच रमा म्हणते नाही रागवणार तुमच्या बांट्यावर. तर सर्वजण हसू लागतात. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही सर्वजण बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी छान करून आणते. तर लगेच पंकज म्हणतो की पण रमा हे सर्व झालं, तू मला का नाही सांगितलंस? पंकज म्हणतो की मला जावई बापूंचं म्हणणं पडतंय, ये ह्या रमाला ना सगळं एकटीलाच करायचं असतं. तर रमा म्हणते की यांनीच मला सांगितलं होतं कुणालाही फोन करायचा नाहीये म्हणून. तेव्हा पंकज काका म्हणतात की अहो जावई बापू, आपली माणसं जर सोबत असली तर काही मदत घेतली काय आणि नाही घेतली काय. पंकज काका म्हणतात की आपल्या माणसांचा आधार असला ना की ते जास्त महत्त्वाचं असतं. इकडे आता बाहेर गार्डनमध्ये आरती आणि जान्हवी झोपाळ्यावर बसलेले असतात. तेव्हा आरती म्हणते की पाठीमागे माझे रिपोर्टच सापडत नव्हते, अगं मग मला त्या रेवाने आणून दिले आणि म्हणजे त्या रेवाला सुद्धा ते कुठेतरी गॅलरीमध्ये सापडले ती म्हणी. तर आरती म्हणते की पण जेव्हा मी ते रिपोर्ट्स बघितले ना तेव्हा मला कळलं की माझ्या नावावरती कोणी स्टिकर चिटकवलंय, त्यामध्ये माझं नावच दिसत नाहीये. तेव्हा जान्हवीला मोठा धक्का बसतो. जान्हवी म्हणते आरती तुझं लक्षात कसं येत नाही, रेवाने तुझे रिपोर्ट घेतले असणार आणि जिथे तुझं नाव आहे ना तिथे तिचं नाव स्टिकरवरून लावलं असणार. जान्हवी म्हणते की आणि सगळं झाल्यानंतर तिने ते स्टिकर काढलं आणि ते रिपोर्ट्स तुला दिले असणार. तेव्हा आरतीला मोठा धक्का बसतो. इकडे आता भूषण, पंकज काका, आनंद सर्वजण गप्पा मारत असतात. तर रमा आता त्यांना जेवण वाढते. तेव्हा भूषण म्हणतो की नाही नाही मी जेवण घरी, मला कशाला जेवण. तर लगेच अक्षय म्हणतो ए बस जेवायला. तर रमा म्हणते की अहो तुम्ही असं कसं जाणार, बसा जेवायला. तर लगेच भूषण म्हणतो की एक तर तुमच्यावर गरिबीची वेळ आणि त्यात त्यात हे असं मला नाही बरोबर वाटत. तर लगेचच रमा आणि अक्षय भूषणला समजावतात. तर पंकज म्हणतो की पोटभर जेवण्यापेक्षा सर्वांसोबत जेवणं महत्त्वाचं आणि सर्वजण प्रेमाने जेवू लागतात. तर भूषण आता रमाच्या हातचा एक घास खातो आणि म्हणतो खरंच वहिनी तुमच्या हाताला खूप भारी चव आहे आणि आत्ता मला बंट्याचं सिक्रेट कळालं. तर रमा म्हणते काय? तर भूषण म्हणतो की बंट्या रागावला तरी तुमच्याशिवाय जास्त दि काळ राहूच शकत नाही. तर सर्वजण हसू लागतात. अक्षय म्हणतो की पण मला आता एक गोष्ट कळली, तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात पण मला तुमच्याकडून कोणतीही आर्थिक मदत नको, असेच माझ्यासोबत कायम राहा. तर सर्वजण खुश होतात. तर आता लगेचच आनंद म्हणतो की बंट्या मुकादम. तर अक्षय म्हणतो की इथे आहे तोपर्यंत बंट्या. लगेच भूषण सर्व सोबत सर्वजण हसू लागतात. त्यानंतर आता रमा आणि अक्षय बाहेर मार्केटमध्ये येतात. तर आता अक्षय रमासाठी आईस कांडी घेतो. तेव्हा लगेच रमा म्हणते की महागड्या गिफ्टपेक्षा हे माझ्यासाठी खूप अनमोल आहे आणि दोघ्याही प्रेमाने एकच आईस कांडी खातात. इकडे आता शशिकांत मुकादम आणि आई आई आजी ही कंपनीमध्ये असताना एक कस्टमर तिथे येतो आणि म्हणतो की तुमच्या कंपनीची क्वालिटी खूप घसरली आणि तुम्हाला काही आहे की नाही काळजी, कुठे अक्षय सर? तर लगेच शशिकांत म्हणतो की ए तोंड सांभाळून बोल, तुझी लायकी आहे का? तर त्या कस्टमरला मोठा धक्का बसतो आणि लगेच त्या कस्टमरला राग येऊन तो कस्टमर आता बाहेर जातो आणि त्याच वेळेस त्या कस्टमरला आता रमा अक्षय वेगळे कुठे राहतात हे समजते आणि लगेच तो रमा अक्षयची भेट घेतो आणि म्हणतो की अक्षय सर माझ्याकडे पाच लाखाची ऑर्डर आहे आणि आता मी तुम्हाला एक लाख रुपये ॲडव्हान्स देऊ शकतो असे म्हणत त्याने आता अक्षयला एक लाख रुपये दिलेले असतात आणि रमाने ती ऑर्डर शिकव स्वीकारलेली असते. तेव्हा आता अक्षय आणि रमा ती पाच लाखाची ऑर्डर कंप्लीट करून लगेच पुन्हा आता कंपनी कशी उभारतात आणि नव्याने कसे पुन्हा स्वतःच्या पायावरती श्रीमंत होतात आणि लखपती होऊन आई आजी आणि शशिकांतचा कसा माज उतरवतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.